रोज रोज नाश्त्याला काय बरं बनवायचं, मुलांच्या डब्याला काय द्यायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. आणि तेच तेच कांदे पोहे, उपमा, उपीट खाऊन कंटाळा आला असेल, पोह्यांपासून मस्त आंबोळी आणि चटणी आज आपण बघणार आहोत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पोह्यांपासून एकदम जाळीदार लुसलुशीत आंबोळी बनवण्यासाठी घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातले जाड पोहे घेतलेले आहेत. सुरुवातीला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि एक्स्ट्रा सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि हे स्वच्छ केलेले पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता ज्या वाटीने एक वाटी पोहे घेतलेले आहे अगदी त्याच वाटीने बरोबर एक वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही घरामध्ये उपलब्ध असेल तो रवा तुम्ही इथे वापरू शकता. रवा तुम्हाला चालत नसेल तर याऐवजी ज्वारीचं पीठ तुम्ही वापरू शकता. सेम वाटीने अर्धी वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात दही घेतलेलं आहे. हलकंसं आंबट असलं तर उत्तमच. अर्धी वाटी आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे आणि चवीपुरतं किंवा अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. आता ही सगळी जिन्नस मिक्सरला आपण एकदा फिरवून घेतलेली आहे. आता थोडंसं मिक्सरला चिटकून बसतं पीठ, म्हणून काय करायचं आहे, सेम वाटीने पाव वाटी साधं पाणी मिक्सरला घालून सगळं घंगाळून असं हे पाणी यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे अन्नसुद्धा वाया जाणार नाही. म्हणजे सेम वाटीने पाऊण वाटी आपण इथे पाणी वापरलेलं आहे, म्हणून घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे पदार्थ अजिबात तुमचा चुकण्याचा प्रश्न येणार नाही. असं हे पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. आता साधारणतः एक 5 मिनिटासाठी आपण याला बाजूला ठेवून देणार आहोत, कारण रवा वापरल्यामुळे थोडा भिजायला वेळ लागतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे रवा तुम्हाला चालत नसेल, तुम्हाला डायबिटीस, मधुमेह वगैरे असेल तर तुम्ही इथे ज्वारीचं पीठ वापरून हे पीठ तयार करू शकता. पीठ 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर पटकन ओल्या नारळाची चटणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी अर्धी वाटी ओला नारळ, अर्धी वाटी डाळवं घेतली. तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरले तरीसुद्धा चालू शकेल. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतले, थोडंसं चिंच, 2 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. गरजेपुरतं पाणी घालून मिक्सरला चटणी फिरवून घेतलेली आहे. चटणीला फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रात पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पाव चमचा मोहरी, 8-10 कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंगपूड, खरपूस झालेली फोडणी चटणीवर घालायची आहे. अशी तुमची ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होते. साधारणतः 4 ते 5 मिनिटं झालेली आहे. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतले आणि पीठ पूर्वीपेक्षा थोडं घट्ट झाल्यासारखं दिसत असेल, असंच पीठ आपल्याला यासाठी हवं आहे. आता आयत्या वेळेस अगदी पाव चमचा यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो फुल सॉल्ट घालू शकता आणि छान एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेणार आहोत. याला छान जाळी सुटते. इन्स्टंट आहे म्हणून सोडा किंवा इनो वापरलेला आहे. तुम्हाला हेच पीठ जर फर्मेंट करायचं असेल तर फर्मेंट करून सुद्धा तुम्ही याची आंबोळी तयार करू शकता.
आता आपल्याला याची आंबोळी तयार करायची आहे. त्यासाठी तवा छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाला की यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. कॉटनच्या कापडाने छान पुसून घेणार आहोत, म्हणजे याचं टेम्परेचर लेवलला येतं. आता आवडीनुसार जसा लहान मोठा मध्यम आकाराची आंबोळी लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पीठ घालायचं आहे. आता आंबोळी डोशापेक्षा थोडी जाड असते, स्पॉन्जी असते, म्हणून 2 पळी आपण इथे पीठ घातलेलं आहे आणि हलकंसं पसरून घेणार आहोत. न पसरता असंच ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. बघू शकता पीठ घातल्या घातल्या छान याला जाळी सुटलेली आहे. हवं असेल तर झाकण लावून तुम्ही मध्यम आचेवर याला शिजवून घेऊ शकता. झाकण न लावता सुद्धा मस्त आंबोळी तयार होते. 1-2 मिनटं मध्यम आचेवर एकाच बाजूने आपण करून घेतलेलं आहे. आंबोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. हवं असेल तर दोन्ही बाजूने तुम्ही भाजून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, पण एका बाजूने जरी भाजून घेतलं तरीसुद्धा अजिबात हे कच्चं राहत नाही. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक 6 ते 7 अशा मध्यम आकाराची आंबोळी तयार होतात. नाश्त्यासाठी अगदी झटपट रोजच्या वापरातल्या पोह्यांपासून एकदम जाळीदार लुसलुशीत आंबोळी आणि चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. नक्की करून बघा. सेम आंबोळी तुम्हाला जर मुलांच्या डब्याला द्यायचं असेल तर वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा किसून तुम्ही या पिठामध्ये घालू शकता. आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. जर सोडा घालायचं नसेल तर न घालता नुसतीच आंबोळी घातली तरीसुद्धा चालू शकेल. तर अशी ही आंबोळी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कुकिंग तिकीट मराठीचे स्पेशल मसाले जर घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आणि एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.